विश्वासघात.
12वीची परीक्षा संपली होती आणि सुट्ट्यांचा आनंद घेत होतो. रिझल्टचं टेन्शन होतंच, पण वाटायचं पास होऊन जाऊ. मग एके दिवशी असाच पेपर चाळताना एक डिफेन्स सर्व्हिसेसची जाहिरात पाहिली. वाटलं द्यावी ती परीक्षा, झालं तर झालं सिलेक्शन. घरी विचारलं. महाराष्ट्रातील सेंटर नागपूरला होतं. याआधी घराबाहेर आणि तेही एवढ्या दूर एकट्याने कधीच प्रवास केला नसल्याने आईकडून अगदीच नाही होतं. पण पप्पांना बोलून आणि आता 12वी झालीये, मी मोठा झालो असं काही बाई बोलून त्यांना तयार केलं. फॉर्म भरला, हॉल तिकीट आलं आणि जायचा दिवस उजाडला. जायच्या आदल्या दिवशीच लक्झरी बसचे तिकीट काढून ठेवले होते. आईने त्या एका दिवसासाठीच चिवडा, लाडू, धपाटे खूप काही बांधून दिलं होतं. मी काही नाही म्हटलं. बसमध्ये बसताना उगाच कसं तरी होत होतं. जाऊ द्या, मी मोठा झालो हे आता थोडं डळमळल्यासारखं वाटत होतं, पण आता माघार नाही हे माहीत होतं. रात्री बस निघाली. सकाळी सकाळी तिथं पोहोचल्यावर खूपच एकटे एकटे वाटत होतं. कुठं जावं, कुठं फ्रेश व्हावं काहीच माहिती नव्हतं. विचार केला बस स्टँडवर जावं आणि पोहोचलो. तिथे मला माझ्यासारखेच काही मुलं दिसली. मी स्वतःहून विचारणा केली आणि समजलं तेही तीच परीक्षा द्यायला आले होते. त्यातल्या दोघांचं आणि माझं सेंटर एकच होतं, कमला नेहरू विद्यालय. थोडा धीर आला. मग फ्रेश झाल्यावर आईने दिलेला डब्बा उघडला. त्या मुलांसोबत शेअर केलं, त्यांचंही थोडंफार खाल्लं आणि ऑटोरिक्षा करून आम्ही तिघही निघालो. परीक्षेचा विशेष असा काही अभ्यास केला नसल्याने काही अपेक्षा नव्हत्याच. फक्त आपण स्वतःला मॅनेज करू शकू की नाही हे पाहायचं होतं. परीक्षा संपली आणि आम्ही तिघे पुन्हा भेटलो. त्यांचाही पेपर तेवढा विशेष गेला नव्हता. थोड्या वेळाने परत माघारी बस स्टँडवर आलो. ती सर्व मुलं MP मध्य प्रदेशमधून आली होती आणि लवकरच त्यांना बस मिळाली आणि 4 वाजेपर्यंत ती निघून गेली. त्यावेळेस मोबाईल नव्हते म्हणून एकामेकांच्या घराचा पत्ता घेतला. रिझल्ट लागला की कळवायचं, बस तेवढंच.
ते गेले आणि मग खरी कसरत सुरू झाली. माझी गाडी रात्री उशिरा होती, 9 वाजता. आणखी 5 तास घालवायचे होते. मग मी परत पिशवी उघडून फक्त टाइमपास म्हणून काही खाता येते का ते पाहिलं, पण वेळ पुढे सरकतच नव्हती. उगाच चिडचिड व्हायला सुरुवात झाली होती. बस स्टँडवरील कंट्रोलरला आतापर्यंत 4-5 वेळा विचारून झालं होतं, पण 9च्या आधी एकही गाडी नाही असे त्याने जेव्हा रागाने सांगितले तेव्हा चुपचाप वाट पाहायची ठरवले. समोर पुस्तकाचं एक छोटं दुकान होतं. त्यावेळेस पुस्तकासाठी पैसे खर्च करावे असं वाटत नव्हतं, पण वेळ घालवण्यासाठी तोच एक पर्याय होता. 5 रुपये देऊन एक कुठलं तरी मासिक घेतलं. मला आता त्याचं नावही नाही आठवत. मग एक एक पान चाळत बसलो. त्यातील एक कथा वाचायला सुरू केली. ती कथा होती एका भूमिगत क्रांतिकार्याची. इंग्रजांविरुद्ध केलेल्या बंडात काही क्रांतिकारी पकडल्या जातात आणि काही भूमिगत व्हायचा निर्णय घेतात. पकडले जाऊ नये म्हणून ही क्रांतिकारी मंडळी एक एकटी वेगवेगळ्या दिशेला निघून जातात. त्यातील एक एका जंगलात येतो. रात्र झालेली असते आणि दमला तो तिथेच एका झाडाखाली पडतो. त्यात त्याला कधी झोप लागते हे समजतच नाही. सकाळी जाग येते आणि समोर पाहतो तर त्याची झोपच उडून जाते. एक चित्ता शांतपणे त्याच्या समोर पहुडलेला असतो. त्या क्रांतिकार्याची चलबिचल ऐकून तो तिकडे बघतो, पण कसल्याच प्रकारचा हल्ला करायच्या मनस्थितीत नसतो. घरातल्या मांजरासारखे कुणी नवीन आलं की मान वरती करून बघायचं आणि परत आपल्याच धुंदीत राहायचं. अगदी तसंच त्या चित्त्याने त्या क्रांतिकार्याकडे बघून केलं. परंतु चित्त्याला बघताच हातातील कोयता सज्ज करून येणाऱ्या परिस्थितीला तोंड द्यायला तयार झालेला तो क्रांतिकारी त्या चित्त्याचे हावभाव बघून थांबला. भीतीने त्याची गाण उडाली तरी तो त्याच्या जवळ जाऊन त्याच्या अंगावरून हात फिरवत होता. काय माहीत, पण तो चित्ता देखील माणसाळल्यासारखा त्याला प्रतिसाद देत होता. थोड्या वेळाने तो क्रांतिकारी काहीतरी खायला मिळेल का या उद्देशाने जंगलात भटकत होता, तर तो चित्ता देखील त्याच्याच पाठी फिरत होता. तो क्रांतिकारी थोडा निश्चिंत झाला होता, पण हातातल्या कोयत्यावरची त्याची पकड सैल झालेली नव्हती. तो दिवस तसाच गेला. दुपारी खूप फिरल्यानंतर त्याला काही फळं हाती लागली. ती खाऊन आणि तेथील ओढ्याचे पाणी पिऊन तिथंच थोडं पडावं असं त्याला वाटलं.
पण तो चित्ता सतत त्याच्या सोबतच असे. मुका प्राणी कधी काय करेल काय सांगता येते, असा विचार करून तो संध्याकाळच्या तयारीला लागला. रात्र झाली. थोडंफार काही खाऊन आता तो झोपायच्या बेतात होता. गावी झालेल्या बंडाळीमुळे त्याचे लक्ष तिकडेही लागून होते आणि पुढची दिशा काय याबद्दल त्याला चिंता वाटत होती. त्याने झोपायचा विचार केला, पण तो चित्ता काही त्याची पाठ सोडायला तयार नव्हता. तो काही त्याला स्वतःहून दूर करू शकत नव्हता. त्याच्या पुढे त्याचा निभाव लागणं अशक्य होतं. त्याचे नशीब बलवत्तर म्हणून तो आतापर्यंत जिवंत होता. बाजूलाच असलेल्या चित्त्याने देखील झोपायचा निर्णय घेतला. त्याला पाहून तो देखील थोडा निश्चिंत झाला. त्याला झोप लागे, पण तो रात्री अचानकच दचकून उठत असे. लगेच हातातील कोयत्याची पकड घट्ट होत असे, पण त्या चित्त्याला शांत बघून तो झोपत असे. काही दिवस असेच गेले. तो चित्ता काही वेळ निघून जात असे, पण एखाद्या पाळीव प्राण्याप्रमाणे त्याच्याकडे परत येत असे. कधी कधी त्याला असे वाटत असे की तो चित्ता आणि त्याचे मागील जन्मांचे ऋणानुबंध असतील, अशी कल्पना तो करी, पण हातातील कोयत्याची पकड कधी सैल होत नसे. मूक जनावर काही सांगता येत नाही. आता आठवडा उलटला होता. गावाकडची काहीच खबरबात नव्हती. त्याने परत जायचा निर्णय घेतला. एव्हाना तो चित्ता आणि त्याचे घनिष्ठ संबंध झाले होते. तो देखील त्या चित्त्यासारखाच निर्धास्त झाला होता. दिवसा रात्री झोपताना आता तो तेवढी काळजी करत नसे, पण कोयता अगदी हाताच्या अंतरावरच ठेवत असे. एके दिवशी तो झोपला आणि चित्ता देखील तिथेच होता. रात्री तो चित्ता निघून गेला. ते आता नित्याचेच झाले होते. बराच वेळ झाला तरी तो आला नाही, म्हणून हा क्रांतिकारी झोपी गेला. सकाळी सकाळी त्याचा डोळा उघडला आणि चित्त्याने त्याला बघून नेहमीप्रमाणेच सहज त्याच्या जवळ येण्यासाठी झेप घेतली. काही समजण्याच्या आतच हातातील कोयता त्या चित्त्याच्या गळ्यावर आडवा फिरला. त्या चित्त्याचा गळा आरपार चिरत गेला आणि तो अक्षरशः कोसळला. रक्ताच्या धारा लागल्या होत्या आणि काही क्षणातच ती जागा रक्ताने भरून गेली. त्या चित्त्याची धडपड चालू होती. हे सर्व पाहताना तो क्रांतिकारी स्तब्ध झाला. आपण काय करून बसलो आहोत याची त्याला कल्पना आली होती. त्याच्या मनात काहीतरी करून त्याला वाचवायची उत्कृष्ट इच्छा होती. काही वेळ असाच गेला. त्या चित्त्याने शेवटी प्राण त्यागले.
थोड्या वेळाने तो निपचित पडला. काहीच हालचाल नाही, फक्त त्याचे डोळे तो गेला तरी सतत काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होते. क्रांतिकारी अजूनही भानावर आला नव्हता. त्याच्या डोळ्याकडे बघण्याची त्याची हिंमत होत नव्हती, पण न राहवून तो तिकडेच बघत होता. काय चूक होती त्या मुक्या जनावराची? त्याला आपल्याला हानी पोहोचवायची असती तर ते त्याने पहिल्याच दिवशी केले असते. एवढे दिवस सोबत राहूनही आपण त्याला समजू शकलो नाही याची त्याला खंत वाटत होती. का नाही विश्वास ठेवू शकलो आपण? फक्त तो त्याच्या भावना सांगू शकला नाही म्हणून आपण त्याच्यावर विश्वास नाही टाकला? पण मग आपणही त्याला काही न सांगता त्याने कसा भरोसा ठेवला? कुठं चुकलं आणि कुणाचं चुकलं? जाणून बुजून नाही झालं पण जीव गेला, असा विश्वासघात कसा झाला? इथे ती कथा संपते. मग मी पुढे काही वाचू नाही शकलो. बंद केलं ते मासिक. एव्हाना 7 वाजले होते. आता तर घरी जायची आणखीनच घाई झाली होती. इकडे तिकडे फिरत होतो, पण मनातून काही केल्या ती गोष्ट जात नव्हती. त्यावेळेस अशा काही गोष्टी समजायला थोडा लहान होतो. पण आज आपण आजूबाजूला पाहतो तर असे विश्वासघाताचे अनेक किस्से पाहायला मिळतात. आणि ते पण आपल्यापैकी कुणीही त्या मुक्या जनावरासारखे भावना व्यक्त न करता येण्यासारखे नसतो तरी देखील मनातील कुसळ बाहेर येत नाही. कधी भीतीमुळे, कधी अतीव आदरामुळे, तर कधी काही गोष्टी स्पष्टपणे व्यक्त ना केल्यामुळे. का नाही धजत आपण आपलं मन मोकळे करण्यासाठी? काहीतरी वाईट घडायलाच हवं का? मुलांचं आई वडिलांसोबतचं नातं, भाऊ भाऊ आणि भावा बहिणीतील नाते, नवरा बायकोतील नाते किंवा मित्रा मित्रांमधील नाते, किती जवळचे असतो आपण सर्व. कित्येक दिवस आणि वर्षांपासून एकत्र राहतो, पण मनातील खदखद कधीच बाहेर नसतो काढत. मग ती तशीच साचत जाते आणि मग बाहेर येते एका सुप्त ज्वालामुखीसारखी. आणि मग अशाच कुठल्या तरी वेळी विश्वासघाताचा कोयता अचानक फिरवला जातो. मग पडतात सगळेच निश्चित आणि मग एकमेकांना बघत बसायचं त्या केविलवाण्या नजरांनी.